नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक PUSHPARAJ PARDHI, Eklavya विद्यालय तथा जग नटावदकर कनिष्ठ महाविद्यालय नंदुरबार. आज आपण या ठिकाणी विषय इतिहास वर्ग 10वी त्याच्यामधला प्रकरण 6वा मनोरंजनाची माध्यमे व इतिहास. याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रकरणाचा काही भाग किंवा मनोरंजनाची माध्यमे म्हणून त्याच्यामध्ये कठपुतळ्यांचा प्रयोग, दशावतारी नाटके यासारख्या माध्यमांचा विस्तृत विश्लेषणात्मक व्हिडिओ सादर केलेला होता. आज आपण याच ठिकाणी त्याच प्रकरणाचे जे काही मनोरंजनाची माध्यमे आहेत या माध्यमांचा विस्तृत वर्णन या ठिकाणी बघू. त्याच्यातला पहिला आहे तो म्हणजे कीर्तन. हा महाराष्ट्रातील मनोरंजनाचा एक महत्त्वाचा माध्यम म्हटलं जातं. कीर्तनाचे आद्यप्रवर्तक ब्रह्मा यांचे पुत्र नारद मुनी यांना समजले जाते. परंतु प्राचीन महाराष्ट्रामध्ये संत नामदेव यांनी कीर्तनाची नीव टाकली अशी इतिहासामध्ये नोंद आहे आणि आपणही जाणतो. या नामदेवांनी कीर्तनाचा जो प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित केला तोच कीर्तनाचा आधार घेऊन नंतरच्या संतांनी समाज व्यवस्थेतील प्रचलित विकृतीला या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांसमोर प्रदर्शित करण्याचा प्रयत्न त्या काळात केला. याच कीर्तन करणाऱ्या व्यक्तीला हरिदास किंवा कथाकारी बुवा असे नावाने ओळखले. काय म्हटलो? हरिदास किंवा कथाकारी बुवा या नावाने सुद्धा ओळखले जाते. विशेषतः धार्मिक प्रसंगाच्या वेळी, सण, उत्सव यांच्या वेळी हा कथाकारी करणारा किंवा कीर्तन करणारा व्यक्ती विशेष पोशाख, उत्कृष्ट कलाशैली, भाषाशैली, चेहऱ्यावरील हावभाव आणि त्याच्याजवळ असलेल्या माहितीच्या आधारे तो या कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन करत असतो. काय करत असतो? समाजाचे प्रबोधन करत असतो. अशा प्रकारे कीर्तन हा आपल्या मनोरंजनाच्या माध्यमातला एक महत्त्वाचा प्रकार समजला जातो. त्याच्यानंतर आहे दुसरा आहे तो म्हणजे लळीत.
लळीत सुद्धा महाराष्ट्रातील मनोरंजनाचा एक महत्त्वाचा माध्यम आहे. हाच नारदीय कीर्तनाचा प्रकार. काय आहे? नारदीय कीर्तनाचा प्रकार आहे. विशेषतः कोकण आणि गोवामध्ये हा प्रकार लळिताचा दिसतो आपल्याला. परंतु आधुनिक काळामध्ये हा प्रकार आज लुप्त झालेला आहे. कीर्तन काही प्रमाणात आहे, परंतु लळीत काही प्रमाणात आज लुप्त झालेले आहे. तरी पण प्राचीन काळामध्ये लळीत हा कीर्तनाचा एक महत्त्वाचा माध्यम म्हटलं जात होता. कीर्तनाप्रमाणेच त्याला नाटकीय, सॉरी, कीर्तनाप्रमाणेच त्याला सादर केला जातो. लळितामध्ये विशेषतः ओव्याच्या स्वरूपात ते लळित लिहिल्या जातात. विशेषतः भगवान कृष्ण यांचे ज्या काही लीला आहेत, त्यांनी सांगितलेली जे काही वचने आहेत, या सर्व वचनांना लळित स्वरूपात प्रदर्शित करण्याचं काम या मनोरंजनाच्या माध्यमातून होत असते. काय असतो तो? म्हणजे ते जे वासुदेव कृष्णांचे जे काही वचने आहेत, त्यांनी सांगितलेले संस्कृतमधले जे काही विधान आहेत, यांना मराठीत रूपांतरित करून ते काव्य स्वरूपात म्हणजे यमक स्वरूपात सादर करण्याचं काम हा लळित करत असतो. त्याच्यानंतर आहे भारूड. मित्र, नैतिक व आध्यात्मिक शिक्षण देणारे रूपकात्मक गीत म्हणजे भारूड. काय? नैतिक व आध्यात्मिक शिक्षण देणारे रूपकात्मक गीत म्हणजे भारूड. भारूड हे विशेषतःने नंतरच्या काळात प्रसिद्ध झालेले मनोरंजनाचे माध्यम आहे. संत एकनाथांचे भारूड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतरच्या नंतरच्या संतांनी सुद्धा या भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचा फार मोठा प्रयत्न केलेला आहे. समाजात जेवढ्या काही विकृत प्रवृत्त्या होत्या, या विकृत प्रवृत्त्यावर दोषारोपण करण्याचं काम भारुडाच्या माध्यमातून त्या संतांनी केले. त्यामुळे मनोरंजनाचं साधन म्हणून किंवा माध्यम म्हणून भारुडाकडे सुद्धा आपण एका अर्थाने पाहू शकतो. त्याच्यानंतर आहे तमाशा. मित्रांनो, तमाशा हा शब्द पारसियन आहे. काय आहे? पारसियन म्हणजे ग्रीकानंतर जे पारसियन लोक आले, शक, हूण, कुशाण या लोकांनी प्रचलित केलेला शब्द तो म्हणजे पारसी. हा तमाशा एक प्रकारे आपल्या चित्ताला प्रसन्न करणारा एक महत्त्वाचा मनोरंजनाचा माध्यम आपण समजत असतो. काय समजत असतो? एक प्रकारे चित्ताला प्रसन्न करणारा महत्त्वाचा माध्यम असं समजतो. या तमाशाचे त्यामध्ये गण म्हणजे गणेश वंदना, गवळण, त्याच्यानंतर वंग म्हणजे नृत्य आणि संगीत या दोघांच्या मिश्रणातून जो वंग प्रकार घडवला जातो हा तमाशामध्ये महत्त्वाचा. विशेषतः तमाशामध्ये स्त्री आणि पुरुष या दोघांचाही पात्र पुरुषच करत असतो, परंतु त्यावेळेस हे तमाशे मनोरंजनाची साधने म्हणून आपल्या समाजामध्ये प्रचलित झाले होते. गाढवाचं लग्न यासारखे जे पिक्चर आहेत हे तमाशाच्या आधारावरच निर्माण झालेले, जे आज सिनेमा चित्रपट आपण बोलतो हे तमाशाचाच एक प्रकार आहे असाही म्हणू शकतो. त्याच्यानंतर आहे पोवाडा. प्राचीन काळापासून तर आधुनिक काळापर्यंत आणि स्वतंत्र भारताच्या काळात जेवढे काही वीर पुरुष, महात्मे पुरुष किंवा विचारवंत होऊन गेले त्यांच्या कर्मानुसार त्यांची माहिती सांगण्याचा काम पोवाड्याच्या माध्यमातून शाहीर लोकांनी केलेलं आहे. कोणी केलंय? शाहीर. तुम्हाला अण्णाभाऊ साठे माहीत असेल, अगिनदास ज्या महत्त्वाचा पहिला पोवाडा यांनी जो मोचनगड नावाचा पोवाडा केला आहे, अगिनदास जो शिवाजी महाराजांच्या काळात झालेला शाहीर, अण्णाभाऊ साठे, होनाजी बाळा, अमरसे हे प्राचीन ते आधुनिक काळापासून आपल्या भारतात झालेले महत्त्वाचे शाहीर आहेत, ज्यांनी पोवाड्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज असो, महात्मा गांधी असो, लोकमान्य टिळक असो, जेवढे काही स्वातंत्र्य सेनानी झाले, जेवढे काही राजे शासक झाले, ह्या सर्वांची कीर्ती लोकांसमोर सांगण्याचा, त्यांचं मनोरंजन करण्याचा आणि त्यांचा आदर्श ठेवण्याचं काम या पोवाड्याच्या माध्यमातून या शाहीर लोकांनी केलं. अशा प्रकारे आज आपण कीर्तन, लळीत, भारूड, तमाशा आणि पोवाडा या महत्त्वाच्या मनोरंजनाच्या माध्यमांचा इतिहास आज आपण या ठिकाणी शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी रंगभूमी, त्याचा इतिहास, त्याचं महत्त्व, याचा विस्तृत व्हिडिओ, विश्लेषणात्मक व्हिडिओ आपण पुढच्या तासाला बघूया. धन्यवाद.